गेले 2 महिन्यापासून वडगाव शेरीमधील काही प्रभागात अनेक सोसायट्यांमध्ये कमी प्रमाणात पाणी पुरवठा होत होता. तसेच काही भागात पाणीच येत नाही अशी अनेक नागरिकांची तक्रार होती. पाणी पुरवठा विभागाचे मुख्य अभियंता जगताप साहेब व आमच्या प्रभागाच्या अभियंता केदारी मॅडम यांचा सातत्याने पाठपुरावा करून पाणी पुरवठा व्यवस्थित झाला आहे, याची वडगाव शेरीकर नागरिकांनी नोंद घ्यावी.
राख राख झाले खळ पेटली सुडी,
सौजन्याबद्दल माननीय श्री संदीप नामदेव जऱ्हाड साहेब नगरसेवक यांचे आभार.
पुन्हा जीव पेरलाया बरडावरी. पोट अन पाठ झाली एकही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी, निखाराची वाट ही जरी.
नगरसेवक साहेबांच्या पाठपुराव्याच्या सातत्याला.
उधळ.